सह्याद्री न्यूज नेटवर्क मध्ये स्वागत आहे. आगामी स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकीच्या अनुषंगाने नीरा कोळविहिरे जिल्हा परिषद गटासाठी गटासाठी आपल्यासमोर राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीने एक तरुणी जी एज्युकेटेड आहे आणि कुठेतरी एक समाजकार्याचा वारसा त्यांच्या कुटुंबामधनं आलेला आहे आणि नक्कीच या दुर्गाडे कुटुंबाच्या माध्यमातून जे पुणे जिल्ह्यामध्ये किंवा पुरंदर तालुक्यामध्ये ज्या पद्धतीने जे सामाजिक कार्य, शैक्षणिक कार्य असेल किंवा इतर जे कार्य असेल ते पार पाडताना आज त्यांची सुपुत्री प्राध्यापक दिगंबर दुर्गाडे सर यांची सुपुत्री जिल्हा परिषदसाठी आज नामनिर्देशन भरलेलं आहे. आपण ताई, तुम्ही प्रथम निवडणुकीला सामोरं जात आहे, तुम्हाला कसा म्हणजे फील होतंय सध्या?
आज दोन हजार सव्वीस सार जिल्हा परिषद पंचायत समिती सार्वत्रिक निवडणुकीसाठी मी राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाकडून उमेदवारी अर्ज दाखल केलेला आहे. आदरणीय शरदचंद्र पवार साहेब, राज्याचे उपमुख्यमंत्री आदरणीय अजितदादा साहेब आणि या भागाच्या आपल्या खासदार सुप्रिया तोळे सुप्रियाताई सुळे यांनी आमच्यावर जो माझ्यावर जो विश्वास दाखवला त्याबद्दल मी त्यांचे खरंच आभारी आहे आणि त्यांच्या मार्गदर्शनाखाली इथून पुढे काम चांगल्या प्रकारे काम करण्याचा प्रयत्न करेन.
आगामी काळामध्ये जे विजन आहे तुम्ही जे लोकांच्या पुढे मांडणार आहात, काय विजनचे काय तुमचे तुमच्या प्रभागामधले किंवा तुमच्या विभागामधले काय समस्या असतील ते काय विजन असणार?
मी निराशे तक्रार गट गटामधून आज उमेदवारी अर्ज दाखल केलेला आहे. तर शेतकऱ्यांसाठी समजा वीज बिल असेल किंवा त्यांच्यासाठी आपण काही स्टोरेजचे प्रोडक्ट प्रकल्प आणू शकतो का, ज्याच्यामुळे आपल्या शेतकऱ्याचा माल हा योग्य भावाला त्याला पण हमी भाव मिळेल आणि चांगला माल आपल्याला पण पुढे ट्रान्सपोर्ट करता येईल. या पद्धतीचे जर छोटे काही प्रकल्प आपण करू शकलो ज्याचा आपल्या शेतकऱ्यांना फायदा होईल त्याचा नक्कीच आम्ही प्रयत्न करू. महिलांसाठी पण बचत गटांमार्फत किंवा सेल्फ हेल्प ग्रुप जे असतात त्याच्यामार्फत आपण त्यांच्यासाठी स्वयंरोजगार त्यांची निर्मिती काही करू शकतो का, त्याच्यामुळे घरी बसूनच आपल्या महिलाही कमवू शकतात. वुमन एम्पॉवरमेंट जे आपण म्हणतो त्याचाही आम्ही नक्कीच प्रयत्न करू आणि युवकांचा तर त्यांची नवऊर्जा आम्हाला नक्कीच कामी येणार आहे या इलेक्शनमध्ये.
अच्छा, म्हणजे नवयुवक तुम्ही नवयुवती आहात आणि एज्युकेटेड आहात, त्याचा फायदा तुम्हाला नक्की होईल असं तुम्हाला वाटतंय. पुढील ज्या काही गोष्टी आहेत, तुमचे जे वडील आहेत पुणे जिल्हा सहकारी बँकेचे अध्यक्ष असताना त्यांच्या माध्यमातून जो जे सामाजिक कार्य आहे किंवा इतर ज्या शेतकऱ्यांचे संबंधित निगडीत प्रश्न तुम्ही त्याच्यामध्ये पार्टिसिपेट कुठल्या पद्धतीने होता?
अ, खरं तर लहानपणापासूनच मी हे सगळं घरात बघत आले. म्हणजे इलेक्शनच्या प्रक्रियेमध्ये मी स्वतः जरी नवीन असले तरी लहानपणापासून राजकारण आणि समाजकारण हे सगळं मी घरात पाहत आलेली आहे. त्यामुळे त्यांनी जे केलं ते त्यांचं लोकांशी बोलण्याचं काय इंटरॅक्शन असतं किंवा ते लोकांचे प्रश्न कुठल्या पद्धतीने सोडवतात किंवा लोक त्यांच्याशी कशी अप्रोच होतात, ते लोकांशी कसे अप्रोच होतात, हे मी नक्कीच पाहिलेलं आहे आणि त्या सगळ्याचा मी माझ्या पुढील वाटचालीस नक्की मला उपयोग होईल.
अ, तुमच्या मतदारांना तुम्ही काय आव्हान करताल?
आजचा मतदार हा सु खरंच सुज्ञान आहे, त्यांना सगळं कळत असतं. तर मी मतदारांना एकच आवाहन करेन की आपले नेते अ, राष्ट्रीय पातळीवर काम करत आहेत, तर त्यांचं ताकद वाढवण्याचं काम आपण नक्कीच केलं पाहिजे आणि त्यांच्याकडून विकासाची गंगा ही आपल्या दारापर्यंत पोहोचवण्याचं काम हे आम्ही दूत म्हणून मधल्या मध्ये करू.
अ, धन्यवाद. आमच्या अ, न्यूज चॅनलतर्फे आपणास शुभेच्छा. धन्यवाद.